भाजी झालेली आहे. भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. तर घरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, Keshar Recipesमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवूया चमचमीत अशी पावभाजी. त्यासाठी काही भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहेत, जेणे की शिमला मिरची, वाटाणा, टोमॅटो, फ्लावर, बटाटा आणि थोडंसं बीट घेतलेलं आहे. यामुळे भाजीला कलर छान येतो. आता हे सर्व जिन्नस आपण कुकरमध्ये घालून याला पाणी घालून शिजवून घेणार आहोत. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. घालून झाकण लावून घ्यायचं कुकरचं आणि गॅस ऑन करायचा आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि त्या मॅश करून घ्यायच्या. कढईमध्ये 2 मोठी पळी तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा ब्राऊन झाला की आलं लसूणची पेस्ट घालायची. थोडंसं परतून घ्यायचं. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये लगेचच आपण मॅश केलेल्या भाज्या घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये भाज्या शिजवलेल्या खाली राहिलेलं हे पाणी घालायचं आणि पुन्हा असं छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि भाजी छान अशी 1-2-3 मिनटं छान अशी शिजवून घेऊया. तर बघा पावभाजी किती सुंदर अशी शिजलेली आहे. बघा कशी रट रट आवाज येईपर्यंत शिजवून घ्यायची. आणि आता गॅस बंद करूया. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. बीटमुळे भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे.
आणि त्यावरती घालायचं आहे बटर, कांदा आणि कोथिंबीर. तर बघा किती अगदी मस्त अगदी पावभाजीचा बेत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.